रोडवरून घराकडे येत असताना वाटेत चुलीवर तापवलेल्या पाण्याकडे लक्ष न गेल्याने 6 वर्षाच्या मुलीला चुलीचा धक्का लागून पोळकं पाणी तिच्या सर्व अंगावर पडल्याने ती भाजली गेली. सायंकाळी 5:45च्या सुमारास सिद्धार्थ चौक बुधवारपेठेत ही घटना घडली. आराध्या हनुमंत गायकवाड, वय वर्ष 6, राहणार हनुमाननगर, भवानीपेठ, solapur असे जखमी मुलीचे नाव आहे. यातील भाजलेली मुलगी आराध्या गेल्या महिन्यापासून आईकडे सिद्धार्थ चौक येथे राहण्यास आहे. सायंकाळी 5:45च्या दरम्यान ती येत होती. वाटेत अमर बाबरे यांच्या घरासमोर चुलीवर पाणी तापवण्यास ठेवले होते. याकडे तिचे लक्ष गेले नाही. चुकून तिचा चुलीवर आणि पाणी तापवण्याच्या ठेवलेल्या भांड्याला धक्का लागला. यामुळे ते भांडे पडले. तापते पाणी तिच्या पोटावर, पाठीवर तसेच सर्वांगावर पडल्याने सर्वांग भाजले. यात तिला त्रास होऊ लागल्याने आई सारिका गायकवाड हिने तातडीने शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले.